हे बघा, आता वाजल्यात 1:45 आणि आम्ही आलोय झाडाखाली. तर काय बेत केलाय आम्ही पपईचा. पपई सापडल्या इथं, झाड बाग आहे पपईची, तर तिथून आणल्या पपई. आपण ज्या शेतकऱ्याचं ऊस तोडतोय त्या शेतकऱ्याच्या पपई आहेत. काका गेलता आणायला, काकांना घेऊन आला. काका मला हळूच हाक मारताय, नेता इकडे ये. मला नेताच म्हणतात ना सगळेच. मग म्हणलं काय आहे? काका म्हणतोय पपई आणलंय, चल खाऊ. मग हा कसं आहे पपई, असं म्हणतात की जर आपल्याला काही आजार असेल तर पपई खाल्ल्यानं तो आजार उघडकीस येतो. मग अशानं ते पपई आम्हाला घरी नेणं डेंजरस आहे. ते घरी लेकरांना वगैरे चारणं आणि हे असले दिवस, आणि त्यामुळं काय करायलं, दोन पपई आहेत त्यामधल्या कट करून ठेवलं आहे आणि आता पपई खायला लागलो आहे आम्ही. तर या तुम्ही पण पपई खायला आणि व्हिडिओ कंटिन्यू बघतच राहा. एक एक जण, हे बघा, हा मामा पण आला आता सावलीत. असेच दोन चार जण राहिले, ते पण यायच लागले. ते बघा तिथं दिसत आहेत बघा. पाणी तर बिलकुल संपलंय, पाणीच नाही, कॅन रिकामा. हे बघ मामा. चला आता या तुम्ही पण पपई खायला. काका सावकाश खा मस्त मध्ये. केर्स घ्या माहीत. हे बघा, पाणी संपलंय आमचं, पाण्याची चोरी करतोय आम्ही. <laughs> आमचा कॅन रिकामा झालाय, घागरीतलं पाणी, बाटलीतलं पाणी चोरी करतोय आणि गपचूप हात वगैरे धुवून चालू करतोय. आमच्या तिघांचा प्लॅन झालाय तो पपई खाण्यासाठी. ये देखो, हमारा ऊस तोड चालूच आहे. हे बघा, कोण ऊस तोडतंय, कोण मोळ्या बांधतंय, कोण काय करतंय आणि माझ्यासारखे नमुने व्हिडिओ करतात. काही ना काही चालूच आहे, चालूच आहे, चालूच आहे. ऊस लईच डेंजर आहे. ऊस म्हणजे लईच पातळ आहे बघा की, आणि किती बारीक पण आहे. हे बघा, हे जाडी बिलकुलच नाही आहे, वजनदार असं ऊसच नाही. एवढंसं एवढंसं करंगळीसारखं ऊस तर आहे. हे बघा, एवढंच छोटं छोटं ऊस आहे. तर भरती काय लवकर होणारच नाही आम्हाला. लय तोडलंय आज भरपूर, हेच नाही पलीकडं आणखीन तोडलंय, ते खूप सारं तोडलंय, पण ते इथून नाही दिसत. पलीकडं म्हणजे वरचा जो तुकडा आहे वर याच्या त्याच्या तिथं तोडलाय, ते काही तुम्हाला नाही दिसून येत आता इथून. हे बघा, खूप लांब लांब गेलेत लोक. हे बघा किती पुढं गेलेत ती जोड सर्जा परजाची. रामलखन खूप पुढं गेलेत, मी लईच मागं राहिलोय. माझ्या जोडीला आहे ते एक दोन जण. तर आता तोडत तोडत जातो मी पण आणि गाठण्याचा प्रयत्न करतो त्यांना. म्हणजे कसं हळूहळू हळूहळू तोडत तोडत जातो पुढं पुढं. जरी मागं राहिलो तरी तोडू लागते ते आपोआप. चला आपण तोडूया मग आता ऊस. धन्यवाद, तुमचा चांगला सपोर्ट मिळतोय, धन्यवाद.